हा, उद्घाटन जेवायला तिथं.
जेवायला?
हा, जेवायला आलतो. जेवण गेलं, घेतलं मटण खाऊन गेलं. त्यानंतर आलं नाही ते 10 वर्षात.
गांधीवरती प्रेम आहे तुमचं?
नव गांधी प्रेमाच्या आईच्या गांधी जाऊ फार आहे प्रेमाला, पण केलेलं सांगतो.
सगळा इस्कूट झाला, कुणाचं कोण ऐकत नाही आता इथून पुढे. तो सगळं आणि देशाच्या आईला सगळा घोडा लागला.
इथलं आहे का ती पण उद्घाटन कशाची या इमारतीचं कर्जावर काढलेली इमारत आहे ती.
इथं उद्घाटनाला आली ती म्हणली.
त्याचं उद्घाटनाला येडं कुठलं ते.
कशाची नेते मंडळी आहे ती, ह्यातनं त्यात ह्यातनं त्यात गेल्याला कळतो पेपर आणि त्यात त्यात फिरला.
खासदार संजय काका होणार.
काका होते. काम कसं आहे?
काम एक नंबर आहे.
मी स्वतः अनुभवलंय म्हणताना मला त्याचा विश्वास नाही.
काय नक्की काय घोळा आहे EVM?
ते आपण एक बटन दाबलं का जाते दुसरीकडे.
दुसरीकडे जाते.
किती स्टेटमेंट जाऊ द्या आता सध्या.
आणि ह्याचं त्याच्या गांडीत घालतो, त्याचं त्याच्या गांडीत घालतो, रिकाम होते.
एवढं काय मी वरच्यावर राजकारण काय आपल्याकडे एवढं लक्ष नाही, पण आम्हाला जे सुहासभाई म्हणतील ते आम्ही करू.
पडळकर साहेब ज्याला पाठिंबा देतील तो खासदार होणार.
सध्या आपण आटपाडी तालुक्यातील घरणिकी गावामध्ये आहोत. तर घरणिकीकरांच्या मनातला खासदार कोण आणि घरणिकीकरांची पसंती कोणाला याच्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर चला तर आपण जाणून घेऊया की मतदार राजाच्या मनातला खासदार कोण. अहो नमस्कार, काय वाटतंय एकंदरीत राजकारण, जिल्ह्याचं राजकारण बघता कोण होईल खासदार?
आता ते काय सांगता येत?
हा.
सगळं इस्कूट झाला.
इस्कूट झालाय.
सगळा इस्कूट झाला, कुणाचं कोण ऐकत नाही आता इथून पुढे.
हा.
तो सगळं आणि देशाच्या आईला सगळा घोडा लागला.
काय बोलताय?
हो, सगळं कोण नक्की निवडून येईल आहे का कुठं काय?
हा. म्हणजे अजून कुणाचं काय तडजोड आहे, कुणाचं काय काय माहित नाही.
काय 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 गं बोंबलत करते.
बर.
हा.
ह्याच्यात हाल कोणाचा आहे इथं?
आपलं जनतेच.
जनतेचा हाल आहे इथं. राजकारण्यांना काय पडलं नाही जनतेचं.
काय? हो. अजिबात.
म्हणजे ह्या पक्षातनं त्या पक्षात, त्या पक्षातनं त्या पक्षात.
हा.
हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची, तुमचे सेलिब्रेशन उत्कृष्ट करणे हीच आमची जबाबदारी. साखरपुडा, लग्न समारंभ, रिसेप्शन, डोहाळे जेवण, बारसे, बर्थडे सेलिब्रेशन यांसारख्या कार्यक्रमासाठी प्रशस्त लॉन व AC hall अगदी मोफत. 1500 लोकांच्या सोयीनियुक्त निसर्गरम्य वातावरणात भव्य garden, AC hall, sound system, विद्युत रोषणाई, HD projector, free WiFi, भव्य स्टेज, सेल्फी पॉईंट, कलरफुल कारंजा आणि आपल्या कार्यक्रमाचे विनामूल्य प्रक्षेपण. हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची.
काय वाटतं एकंदरीत, एक युवा तरुण मतदार आहे तुम्ही, जिल्ह्याचं राजकारण बघता काय वाटतं?
पडळकर साहेब ज्याला पाठिंबा देतील तो खासदार होणार.
होईल का?
होणार 100.
काय वाटतं, पडळकर साहेब कोणाला पाठिंबा देतील?
ते आता काय सरकार भाजपचं आहे, साहेब भाजपमध्ये आहे, त्यामुळं भाजपलाच पाठिंबा देणार.
संजय काका खासदार होतील?
संजय काका होतील खासदार.
काम कसं आहे काका?
काकांचं काम चांगलं आहे, म्हणजे फंड वगैरे आणलेला आहे त्यांनी, परंतु तासगावमध्ये थोडंसं इकडं आहे, म्हणजे बऱ्यापैकी आलेला आहे, जेवढा पाहिजे तेवढा फंड आलेला आहे.
आलेला आहे. म्हणजे तुमचा काळ होता तो तुम्ही गाजवलाय, पण आताची जी नेते मंडळी आहेत,
आता कशाची नेते मंडळी आहे ती ह्यातनं त्यात, आता किती आहे सांगा, ह्यातनं त्यात गेल्याला कळतो पेपरला आणि त्यात त्यात फिरला.
ती म्हणतात की आम्ही इकडून तिकडे गेलो, आम्ही विकास काम करण्यासाठी गेलो.
काय करते ती विकास करते ती?
सत्ता असेल तर आम्ही विकास करू शकतो.
अहो सत्ता आता होती का नाही? आता सत्ता कोणाची होती सांगा? काय देशाचं काय एवढंच की जी आमच्यासारखी होती त्यांना आपलं पेन्शन द्यायला सुरुवात केली, 4000 2000 तेवढे देत होते.
तुमच्या मनातला खासदार काँग्रेसचाच होणार होय?
आम्हाला काँग्रेस बिग्रेस काय नाही, आता आमच्या मनानं आम्ही कोणालाच देणार नाही.
तरी पण कोण आहे मनात?
नाही तसं देणार काय सांगा, काय खरं सांगून आपलं.
विकास कोणी केलाय?
हा विकास म्हणलं का गांधी सरकारनं जे इष्ट कोण केला ही भारत देश इंग्रज सरकारनं काय केलं का भारत देश सोडून दिला आणि गांधी सरकार ती बी देताना मोकळा दिला, एक रुपया सुद्धा दिला नाही.
विकास हा.
आणि तिथनं पुन्हा ही गांधी सरकारनं ही देश तो 10 रुपये बसणं आहे तो रामला, एवढं आम्हाला माहिती आहे. काय
गांधीवरती प्रेम आहे तुमचं?
नव गांधी प्रेमाच्या आईच्या गांधी जाऊ फार आहे प्रेमाला, पण केलेलं सांगतो. तुम्ही ते आता सांगताय का गांधीने पहिलं राजकारण केलं, कुणी केलं?
केलंय त्यांनी. हा हा
इंग्रज सरकारने 100 वर्ष राज केलं, सोडून दिलं.
हा.
ते कोणाला दिलं सांगा? ते दिलं, ते दिल्यावर ना पैसे ती कुणी घातले? गांधी सरकारची एवढी मोठी इष्टक होती पंडित ह्याची, तेवढी देशासाठी अर्पण केली नेहरूंनी पहिल्यांदा त्यावेळेला.
नेहरूंनी.
आता काय कोणी बी येतोय कोणी बी जातोय आणि ह्याचं त्याच्या गांडीत घालतो, त्याचं त्याच्या गांडीत घालतो, रिकाम होतोय. आता ही राजकारण हेच आहे.
काय वाटतं एकंदरीत जिल्ह्याचं राजकारण, कोण होईल खासदार?
म्हणजे खासदार संजय काका.
काका होते.
हो, 100% चांगलं काम आहे.
कसं काम आहे? आता तुम्ही आजोबांना तर ऐकलं, ते म्हणतात खऱ्याच राजकारण राहील.
हां, मग नाही, ते पहिल्यापासून बीजेपीचा माणूस आहे संजय काका, तीच होणार.
कोण? बर.
अहो माणूस असू द्या पण काय केलं ते.
तेवढा
राष्ट्रवादीमधून ते बीजेपी मध्ये आले.
त्याला येऊन आता 15 वर्ष झाले.
बर.
की पहिले राष्ट्रवादी आहे, बीजेपी पहिल्यापासून हवा आहे, आता बीजेपी 100%.
होतील, हॅट्रिक मारतील, 100% मारतील.
100.
त्यांच्या विरोधात पैलवान उभा आहेत chandraharpatil,
कोणी बी उभा राहू आज काय नाही, त्यांनी झोपलं तरी मग त्याच मत पडणार चंद्रकाका दादा.
vishalpatil सुद्धा हातावरती लढायची त्यांनी तयारी दाखवली.
किती जाऊ द्या, एक येणार एकच संजय काका, संजय काका.
काका यांना. तरी सांगली जिल्ह्याचं राजकारण बघता काय वाटतं तुम्हाला, कोण खासदार होईल?
जसं आम्ही सुहासभाई याचं कार्य करताय, सुहासभाया म्हणतील तसंच आम्ही करणार आहे. सुहासभाया म्हटलं त्यांना मत द्या तर त्यांनाच मत देणार आहे.
आम्ही काय तसं आमचं मत आहे चंद्रहार पाटलालाच निवडून द्याय.
तसं एकंदरीत बघता अनिल भाऊंनी भाजपच्या नेत्याशी कधी जवळीक साधताना बघितले नाही.
नाही हो.
काय वाटतं, सुहास भाई इथे धर्म पाळतील?
आता एवढं काय मी वरच्यावर राजकारण काय आपल्याकडे एवढं लक्ष नाही, पण आम्हाला जे सुहासभाई म्हणतील तेच आम्ही करू. आम्ही कट्टर सुहासभाईचं कार्य करतो, त्यामुळं.
नमस्कार. एकंदरीत जिल्ह्याचं राजकारण बघता काय वाटतं, कोण होत खासदार?
खासदार संजय काका होणार.
काका होतील?
होणार.
काम कसं आहे?
काम एक नंबर आहे काम चांगलं आहे. पाणी सगळ्या शहरात केलंय त्यांनी. म्हैसाळ टेंभू योजनेचं निधी भरपूर दिला आहे. तिथं आमच्या गावात पण आली होती आता मागच्या, मला वाटतं एक महिन्याभरात.
चांगलं, पण मला वाटतं विशाल पाटील येतील.
का हो?
काय नाही, ती धडाडीचा कार्यकर्ता आहे, वसंतदादाचा नातू आहे या. त्याच्यामुळं का नाही तरुण व्यक्तीला दिलं तर नाही की पुढं का नाही अजून जोमानं काम करू शकतील. विशाल पाटील असा एकमेव व्यक्ती आहे की नाही सगळ्या धडाडीनं काम करू शकतो या. त्याच्यामुळे मला विशाल पाटील वाटते आता खासदार होईल.
हो, नमस्कार. तुम्हाला काय वाटतं, कोण होईल खासदार?
संजय काका.
काका होतील. बर, तुम्हाला काय वाटतं, कोण खासदार होतील?
काकाच होतील.
काका का होतील?
त्यांची हा चांगली हवा.
हवा आहे, काम चांगलं आहे.
चांगलं आहे का.
एकंदरीत जिल्ह्याचं राजकारण बघता कोण होईल खासदार?
विशाल पाटील होणार, 100% होणार.
का विशाल पाटील का वाटतं?
तेच पाहिजे आता आम्हाला. झाली तर बाजार इथं बघितलं 10 वर्ष काय केलं त्यांनी.
केले म्हणतील काम.
आला इकडे गावाला कुठलं काम केलं, काय केलं त्यांनी?
ते आता सोसायटी उद्घाटन.
हा, उद्घाटन जेवायला तिथं.
जेवायला.
हा, जेवायला आलं, जेवण गेलं, घेतलं मटण खाऊन गेले. यानंतर आलं नाही 10 वर्षात.
नाराज आहे म्हणा काकावर.
काकावर लय नाराज आहे. काकाला केलं नाही तर काकाला काय सांगायचं? काका 10 वर्ष आला नाही, दिवशी मटण खाईत आला या दिवशी तर आला नाही, याचं कळलं नाही.
विशाल पाटील होतील.
हो, तर 100% होणार.
तिकीट नाही अजून.
तिकीट मिळालं तर ते होणार आहे.
मिळेल का तिकीट?
मिळेल बहुतेक, काय सांगताय मिळेल तिकीट.
मिळेल. नाही मिळेल तर हातावर लढायला तयार आहेत वाटतं.
हा, लढता हातावर.
हा?
हा.
तिरंगी झाल्यावर?
तरी काय सांगू शकत
नाही सांगू शकत. बरं. एकंदरीत राजकारण बघता
जिल्ह्यात फिक्सच नाही ना अजून काय, एक तिकीट फिक्स झालेले आहे.
तिथे तीन बाजून लढायला तयार आहे. त्यांचं म्हणणं आहे आम्ही कोणच माघार घेणार नाही, आम्ही लढणार.
हा, बरं.
वरनं आदेश आला तर आम्ही माघार घेणार.
हा, बर, मग माघार घेतली तर घेऊ द्या ना, त्यावेळेला ठरवू ना आम्ही.
तिरंगी झाल्यावर.
तिरंगी झालं तर आम्ही आमच्या परीने आम्ही देणारच आहे ना कुणाला.
तरी बी मनातला मनातला आज काय तर आतलं ठरवलं असेल.
नाही, मनातलं मतदान आम्ही सांगू तसं ते EVM कशाला काढलंय मग?
बरं, ईव्हीएम.
कशाला काढलंय?
ईव्हीएम वर तुमचं म्हणजे विश्वास नाही असं म्हणायचं आहे?
नाहीच विश्वास. मी स्वतः अनुभवलंय ते.
का हो? कुठं अनुभवले?
स्वतः ग्रामपंचायतीला सदस्य 2 वेळा होतो.
बर.
मी स्वतः अनुभवलंय म्हणताना मला त्याचा विश्वास नाही.
काय नक्की काय घोळा ईव्हीएम?
तर आपण एक बटन दाबलं का जातंय दुसरीकडे.
दुसरीकडे जाते.
किती स्टेटमेंट जाऊ द्या, आता सध्या पार्लमेंटमध्ये सादर केलेले आहे.
काय बोलताय?
काय बोलताय म्हणजे पार्लमेंटचा व्हिडिओ काढून बघा तुम्ही.
मतदान कशावर झालं पाहिजे?
मतदान बॅलेट पेपरवर झालं पाहिजे.
बॅलेटवर.
हा, त्याच्यावर आमचा विश्वास आहे.
बॅलेटवर.
हा, बाकी उमेदवार कोण आहे ह्याला जास्त महत्व नाही.
म्हणजे मोदींनी असं ठरवलं की 400 पार करणार आहे.
पण ती त्याच्या जीवावर बोलतेत ना.
ईव्हीएमच्या.
हा, मग कशा जीवावर बोलते? का माणसाच्या जीवावर बोलते ती?
एकंदरीत महाराष्ट्राचं जे राजकारण आहे, फिरतं राजकारण, गुंतागुंतीचं, त्या राजकारणाबद्दल काय सांगाल?
ते काय चाललंय सगळं पैशावर चाललंय खेळ त्यांचा.
पैशावर आहे.
मग कशावर चाललाय ते?
नाही नाही, आम्ही विकासासाठी जातोय इकडून तिकडं.
विकास नाही, जनतेचा विकास नाही, स्वतःचा विकास आहे त्यांच्या.
स्वतःचा विकास.
हा, जनतेचा काय आहे विकास त्यात मला सांगचाल का नाही?
जिकडे सत्ता आहे तिकडे आम्ही जातोय, कारण की जनतेची कामं करण्यासाठी जातोय.
जनतेचं 0% काम आहे, स्वतःच काम आहे त्यांच्या.
काहीच काम नाही.
दावा एखादा बोर्ड मला चौकात फिरून या तुम्ही. तुम्ही जे आता सर्वे करताय का नाही, एखादा संजय काकाची कुणाची पाठी आहे का एखादी बघा जावा.
आता आचारसंहिता असल्यामुळे ते झाकले गेले.
झाकली तरी सुद्धा नाही, इथल्या गावातल्या कुठल्याही व्यक्तीनं सांगू दे एखादी पाठी लागली म्हणून.
मध्ये मध्ये आलते वाटतं उद्घाटनाला सोसायटी.
ती काय मग कर्ज काढून बांधलेली इमारतीचं उद्घाटन करून गेले तर संस्थेनं कर्ज काढले.
काकावर रोष आहे तुमचा?
रोष नाही माझा व्यक्तिगत, कुणावर रोष नाही, पण मी सांगतोय तुम्हाला.
मग? सांगताय.
हा, रोष नाही आपला, काय वैर आहे का कोण नाही.
म्हणते ती.
कोणता म्हणतो आलो मी पंच इथला आहे का ती पंच उद्घाटन कशाची या इमारतीचं कर्जावर काढलेली इमारत आहे ती.
अहो, इथं उद्घाटनाला आली ते म्हणली.
त्याचं उद्घाटनाला येडं कुठलं ते. होय.
आता का खासदार कोण होईल सांगलीचा?
घरातच काय सांगता येत नाही.
पैलवान उभा आहे ना? पैलवान उभा आहेत की.
पैलवानाला आमची इच्छाच राहणार आहे हो, तसं कसं आमचा जोडीदार आम्ही पैलवान माणसं आहे.
होय.
हो, शेतकऱ्याला गडी आहे ती. ही बी पैलवान आहे पण चुकीच आहे. आला नाही 10 वर्ष तो इथं घरणी गेला तसा आहे ते. मोदी बरा आहे तसा, त्याच्याबद्दल नाही, पण त्या खासदाराला नाही आपला पास नाही.
बसून घेतोय जरा.
काय वाटतं जिल्ह्याचं एकंदरीत वातावरण बघता कोण होईल खासदार?
आमच्या नेत्याचा अजून आदेश आला नाही. आमचा नेता म्हणून त्यांना जाई मतदान करणार.
कोण आहे तुमचं नेता?
आमचा नेता आदरणीय सुहास भैया बाबर.
बर.
आमचा आमदार भावी आमदार आहेत. आम्ही त्यांचा आदेश आला नाही, त्यांनी कुणाला जरी सांगितलं आम्ही त्यांना मतदान करणार.
इथे धर्म पाळणार आहेत का?
भैया 100% जे निर्णय घेतील ते आम्हाला योग्य आहे. वरच्या लेवलला जे होईल ते भैया आणि भैयासाठी काय पण आम्ही भैयासाठी फक्त भैयाचा आदेश आमच्यासाठी, भैयासाठी आम्ही काय
अनिल भाऊंचं भाजपच्या नेत्यांशी कधी जुळलं नाही, परंतु सुहास बाबर इथे धर्म पाळतील असं वाटते?
आमचं मत एकच आहे, त्यांनी जो निर्णय घेतील त्यांच्याशी आम्ही सदैव पाठीशी असणार आहे. मग त्यांनी कोणताही निर्णय घेऊ द्या, वाटलंच तर त्यांनी म्हणजे आमदारकीच्या वेळी सुद्धा आमचं आताच ठरलेलं आहे की अपक्ष असू द्या, पक्षातनं असू द्या, कशातनं असू द्या, आम्ही भैयासोबत असणार आहे. आणि आता सुद्धा भैयांनी सांगितलेलं त्या निर्णयाला आम्ही ठामपणे उभे करणार.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.